Good morning friends. तर मी आज माझी ही छोटी नर्सरी पाहण्यासाठी आली आहे, कारण काल खूप पाऊस झाला, सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. पाहू शकताय तुम्ही, सगळीकडे जमिनीत ओल आहे. तर पाहायला आले की काय अवस्था झाली आहे ह्या माझ्या नर्सरीतल्या झाडांची. तर हे पाहू शकता तुम्ही, तगरीचं झाड आहे. तर मी आज रिपॉटिंगसुद्धा करणार आहे. हे तगरीची आम्ही छोटी छोटी रोपं नर्सरीतून आणलेली, मी तुम्हाला नंतर दाखवते. त्या कुंड्यात छोटे छोटे रोपं होती. तर पहा तुम्ही किती मोठं झालं आहे हे, आणि त्याला अशी छान अशी फुलं आली आहेत. तर मी हे रिपॉटिंगपेक्षा मी हे जमिनीत लावणार आहे पुढच्या अंगणात. आणि स्पायरल जी दाखवली तुम्हाला आत्ता जी प्लांट्स, ती पण मी दुसऱ्या पॉटमध्ये लावले. हे पहा, हे दुसरं तगरीचं आहे, हे पण मोठं झालेलं आहे. तर मी अशी ही नर्सरीतून छोटी छोटी रोपं आणते, त्यांना वाढवते, त्यानंतर ह्याचं रिपॉटिंग एका छान छान अशा सिरॅमिक पॉटमध्ये करते. आणि कोण जेव्हा आपल्याला घरी बोलवतं किंवा कोणाचा बर्थडे वगैरे असतो, आपण जेव्हा त्यांच्या घरी जातो, तेव्हा माझा हा छंद आहे की मी त्यांना हे सुंदरसं असं एक प्लांट मस्त अशा सिरॅमिक पॉटमधून त्यांना गिफ्ट देते. मलाही समाधान आणि त्यांनाही खूप छान वाटतं. तर हा माझा छंद आहे. अशा प्रकारे ज्यांना आपण गिफ्ट देतो ती झाडंही वाढली जातात आणि छान अशी गिफ्टही होऊन जाते. हे पहा, भरपूर अशी गौरीची रोपं आलेली आहेत. ही पण मी खाली जमिनीत लावणार आहे. बघूया गणपतीपर्यंत मस्त ही मोठी होऊन ह्याला फुलांनी पूर्ण भरून जातील. किती सुंदर दिसतात ही रोपं पावसाळ्यानंतर, खरंच सुंदरच दिसतात पावसानंतर. आणि हे पहा, परवा मी तुम्हाला आलं लावताना दाखवलं होतं. ही अलीकडची लाईन, ही हे कोंब दिसतात बघा, भरपूर असे तरारून वर आले ते कोंब दिसतात ना. हां, हे लावून 15-20 दिवस झाले, त्यामुळे हे कोंब आलेले आहेत. आणि पाठीमागची लाईन, ह्याच्याच पाठीमागे एक लाईन, ते पण आले लावलेलं आहे, पण तिथं अजूनही काही कोंब आलेले नाहीत. पाहूया आता भरपूर पाऊस झाला काय होतं ते त्याचं. हे पहा,
अजून उमलायचीत फुलं, नाजूक नाजूक.
आणि सांगा पाहू हे काय आहे, तर ही छोट्या छोट्या कुंड्या आहेत ह्या. तर इथे नर्सरीत ह्या कुंड्यामधून तुम्हाला घरी लावण्यासाठी रोपं देतात छोटी छोटी. आम्ही ही सगळी जी लावलेली रोपं आहेत, भाज्यांची म्हणा, ही फुलांची म्हणा, मी या छोट्या छोट्या कुंड्यातून आणली. हे पहा एक सॅम्पल, हे मिरचीची रोपं आम्ही अशी आणली होती मागच्या आठवड्यामध्ये. तर मजा आहे ना, किती सुंदर दिसते. मलाही ह्यांची आयडिया खूप आवडली. एकतर प्लास्टिक वापरत नाही आहेत, माती, आणि शिवाय इतकी सुंदर अशी त्याला दिसायला पण छान दिसतात. तर ही खूप छानच अशी आयडिया आहे.
ह्याला रिपोर्टिंग करणार आहे. हे लावलं त्याच्यात तेव्हा छोटे छोटे दोन, एकाचे 2, 3, 4 झाले. आता मी हे दुसऱ्या कुंड्याची तयार करते, 2-3 तुम्हाला दाखवते. ही तशी पण कुंडी तुटली, याला रिपोर्टिंग करते.
ही पहा आमची चूल बागेतली, पण काल पावसानं ही सगळी लाकडं आमची भिजून गेलेली आहेत. काय करायचं. हे पहा ॲलोवेरा, कोरफड, या दोन सिरॅमिक कुंड्यात लावले, पण ते इतकी वाढले की ते कुंड्या लहान पडलेत त्याला, एवढी त्याची वाढ झाली आहे. हे दोन्ही काढणार आहे आता कोरफड आणि खाली जमिनीत लावणार आहे किंवा दुसऱ्या मोठ्या कुंड्यांमध्ये. आणि ह्या दोन कुंड्यांमध्ये मगाचे ते लाल प्लांट मी इथे लावणार आहे. आणि ही डोळ्यांना भावणारी सुंदर सुंदर अशी फुलं, ह्याला सिलोशिया किंवा कोंबडी शेपटी मराठीत असे म्हणतात, मुरुड शेंग. सुंदर कलर, किती मस्त दृश्य आहे. आणि हे पहा, मगाशी एका कुंडीची 4 रोपं आली होती एकाची, ती ही रिपॉटिंग केली, इकडे 2 लावली एकात आणि ह्या पॉटमध्ये 2 लावली. अशा प्रकारे ही छान 2 रोपटी तयार झाली.
हे बघा मैत्रिणी, मी माझी किचन गार्डनसुद्धा केली आहे छोटी. आपली मोठी बाग तर आहेच. हे किचनजवळ कांद्याची पात लावली. हे थोडंसं पावसामुळं पाणी जास्त झालं, त्यामुळं कांदा बघा, हे बघा आता मी हे काढणार आहे. आज ही कांद्याची पात पण काढणार आहे. मिरचीची 2च रोपं आली आहेत, अजून लावायला लागली मी. हे बघा छोटी आहेत अजून, इथं 2 लावली आहेत.
इथं आहेत, इथं पण छोटी छोटी दिसत असतील तुम्हाला. ही दोन मोठी झालेत, ही छोटी छोटी पण लावलेत. तर आज मी ही भाजी काढणार आहे, एक तर तांदळीची आणि ही थोडीशी आपली लाल भाजी पण झाली. हे बघा, हे पहा, लसूण पण लावला, हा कांदा लावला, हा लसूण पण चांगला आला. हा पुदिना पावसानं खराब होतोय. मिरच्या. तर आपण आज ही तांदळाची भाजी काढूया. क्लोजअप. पावसानं कीड पडतीये. ऑन ऑफ करा. तर अशा प्रकारे सगळी भाजी मी आज काढून घेतलेली आहे तांदळीची. हे पहा. आता कांद्याची पात काढते. ही लाल भाजी पण थोडी आहे, फ्रेश आहे, ही पण काढते. तांदळीबरोबर ही पण घालते त्यात बनवताना. हे पहा, या छोट्या माझ्या किचन गार्डनमध्ये पण भाजी काढायला खरं सांगते खूपच मजा येते. एकदम फ्रेश छोटी छोटी भाजी काढण्यात, ताजी ताजी. पहा, ही झाली आपली कांद्याची पात, तांदळीची भाजी आणि लाल भाजी. बस. आज केवढे बेलफ्रूट काढले आम्ही झाडाचे, बेलफळं. हे पिकलंय, हे असं असा कलर व्हायला पाहिजे तेव्हा ते फोडायचं. त्याच्या आतला कलर. हे अजून कच्चं आहे, पण आकार केवढा मोठा झाला, लहान मोठा. तर मस्त. मी हे फ्रूट रस रोज पिणार. तुम्हाला मी मागच्या वेळेला दाखवलेलं आहे, जरासं कुठलं.
एवढी निघाली झाडाची बेलफळ.
आणि ही काढले झाडाची जांभळे. पहा किती फ्रेश आणि टपोरी जांभळं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.